मित्रांनो, आर्थिक अडचणीत असलेल्या व्यक्तींसाठी वास्तुशास्त्रात अनेक उपाय सांगितलेले आहेत. हे उपाय केल्याने मनुष्य आर्थिक अडचणीवर मात करू शकतो. वास्तुशास्त्रानुसार ज्या लोकांवर कुबेराची कृपा असते त्या लोकांना कधीच आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत नाही. मित्रांनो, हिंदू धर्मात लक्ष्मीला धनाची देवी आणि कुबेराला धनाचा देवता म्हटले आहे. वास्तुशास्त्रानुसार ज्या लोकांवर कुबेराची कृपा असते त्या लोकांना कधीच आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत नाही. वास्तुशास्त्रानुसार भगवान कुबेराच्या मंत्रांचा जप केल्याने कुबेर देव प्रसन्न होतात आणि आर्थिक अडचणीत असलेल्या व्यक्तींच्या समस्या दूर करतात. कुबेराच्या या मंत्रांमध्ये इतकी ताकद आहे की व्यक्ती काही दिवसांमध्येच मालामाल होऊ शकतात. भगवान कुबेराचा ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्यधिपतये धनधान्य समृद्धी मे देही दापय स्वाहा या मंत्राचा 3 महिने जप करा. जप करताना तुमचे मुख दक्षिण दिशेला करा. 3 महिन्यात परिणाम दिसून येतील. यासोबतच ओम ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम पुरय पुरय नमः या मंत्राचाही दररोज जप करा. या 2 मंत्रांनी आपल्या आर्थिक अडचणी दूर होतात, आर्थिक संपन्नता घरात येते, सुख समृद्धी घरात नांदते, पैशाच्या समस्या सुटतात, मेहनतीचा पैसा पाण्यासारखा वाहत नाही, त्यामध्ये बरकत राहते. व्यवसाय असेल तर व्यवसाय चांगला चालायला लागतो, पगारामध्ये वाढ होते, पगार टिकायला लागतो आणि सुख समृद्धीनुसार आपल्या अडचणी सगळ्या दूर होतात. पैशा संबंधित जेवढ्याही अडचणी असतील तेवढ्या सर्व अडचणी तुमच्या या 2 मंत्रांनी दूर होतील. म्हणून मित्रांनो, या 2 मंत्रांचा जप तुम्ही दररोज कमीत कमी 3 महिने तरी अवश्य करा, तुम्हाला नक्की याने फायदा जाणवेल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.